Three, two, one. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आता वाजले तर आज तारीख आहे बघा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार आणि आता वाजले तर पावणे दहा. तर आता आपण सगळ्यात पहिलं चाललोय खाली. एक मिनिट. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय खाली नाश्ता करायला. तर गणेश भाई, राजेश शेठ सगळे खाली गेले. तर आता मी निघालोय खाली नाश्ता करायला. तर चला आज बघूया मेनू काय, काहीतरी नवीन मेनू पाहिजे खायला, मस्त मजा आली पाहिजे. तर गणेश गेले सगळेजण. तर चला काय भेटूया खाली. हां, पोहे, पराठा, दही. इथं काय होतं रे एक? मित्रांनो, आपलं चेकआउट झाले. तर ओंकार आणि गणेश इथं झोपले होते दोघे जण. तर ह्यांना बाल्कनी व्ह्यू भेटला होता. कसं वाटलं इथं? लय शांत शांत आहे आज. तर ही राजेश ओंकारची आणि गणेशची रूम होती. तर ओंकार आणि माझी रूम, राजेश आणि माझी रूम ही होती. इथनं सगळं बाल्कनीचा व्ह्यू होता, एकदम खतरनाक व्ह्यू होता. ते बघू शकता व्ह्यू तुम्ही, एकदम खतरनाक आहे. तर आता आम्ही झालोय चेकआउट. चेकआउट झालं तर आता आम्ही निघालोय खाली गाडीकडं. चल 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 चल.
काय पुण्यातल्या फॅमिली स्टोरी बघितली होती. ते घरात असं बोर जांभळं काय बी खाल्लं का नाही, ते बिया गोळा करून ठेवायचे पोत्याने पोत्याने. आणि आज कुठं फिरायला चालले का, दर कोपऱ्याला असं असं मुठभर मुठभर टाकत जात होते.
ए जाते चल.
त्याचा त्याचा किस्सा काय व्हायचा माहिती का? आज नाही पण
ए, मामा चला. ए आता की वाटा थोडा काय बायकोला खाजवतो तिकडे. ए, ए, काय बघतोय?
लय पाहुणे लागत तुमच्या इकडे.
ए अक्का नाही इथं आतमध्ये चल.
बघ तुझी बायको भेटती का?
गाणं संपलं वाटतं ला पाहुणं तुझं.
बायको भेटती का बघ तुझी. होय पंजरी. आता आपण फिरतोय मार्केटमध्ये. तर हे असलं काहीतरी सामान घ्यावं लागतं बाबा. होय, असं बाहेर आलं की ऐकायला फिराय कमी आणि हेच सामान असले जास्त घ्यावं लागतं खरेदी. तर आता आपण निघालोय घराकडं, सॉरी रूमकडं. कुठला मार्ग, कुठला गल्ली म्हणला तो? होय, गल्लीचं नाव काय? मला तर सोनार गल्लीच दिसते. बघ ना, सगळे सोनार दुकान आहे तिथं. हो इकडं हे काय सरस्वती ज्वेलर्स. सरस्वती इथं पण आली का?
लखदत्ता बाजार जम्मू.
लक लखदाता बाजार. काय माहिती आहे गेले यांचे नाव पण आपल्याला कळत नाही. चुन्नीलाल पवन कुमार दुकानाचे नाव बघा यांचे. M S Wahid Bros, Jockey, Satpal and Sons, Satpal and Sons.
ठीक आहे, काय नाव आहे? केवा क्रिश्चन अँड सन्स. हा वड गल्ली बोळातच फिरायला होता राजेश्वर तू. काय झालं थांबला का? मार माझं काढतो, दोन मिनिटं थांबला का? ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.